नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील डॉक्टर सुनील गावंदर यांच्या केळीच्या शेतामध्ये. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच केळीची लागवड केलेली आहे आणि त्यांच्या पहिल्या प्रयत्नात त्यांना चांगलं असं यश मिळालं आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांनी लागवड कशी केली, लागवड नियोजन काय केलं, कोणकोणत्या प्रकारची फवारणी केली, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, खत नियोजन असेल, पाणी असेल, यावर सविस्तर माहिती. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या Sheti Sangopan या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. नमस्कार, आपला परिचय.
नमस्ते, मी डॉक्टर सुनील भारत गावंधरे, भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
अं, तुमचं पारंपरिक व्यवसाय काय किंवा पारंपरिक शेत शेतामध्ये तुमचं कोणतं पीक होतं?
आमचं पारंपरिक व्यवसाय शेती आहे, परंतु आम्ही ऊसाशिवाय काय दुसरं करत नाही. म्हणून जरा ऊसाला पर्याय म्हणून केळी लावून पाहावं म्हणून आम्ही आपल्या केळीला
नवीन
लागवड केली.
नवीन प्रयत्न केलाय.
प्रयत्न केला.
बरं, ते लागवड आपले कोणत्या महिन्यातले?
साधारण बघा वीस सात दोन हजार चोवीस ला आम्ही लागण केली.
म्हणजे अकरा महिने होऊन गेले त्याला.
अकरा महिने झालेत, आतापर्यंत वीस टन माल गेलेला आहे. साधारण बावीस रुपये रेट मिळाला आहे. अपेक्षित उत्पन्न आहे साधारण आणखी साठ ते सत्तर टन माल आपल्याकडे अवेलेबल आहे, शिल्लक आहे.
शिल्लक आहे म्हणजे तो तो साठ आणि हा वीस,
साधारण आता दोन गाड्या माल गेले.
हा, ऐंशी टन पर्यंत माल आपला एक्सपोर्ट होईल.
म्हणजे एक सत्तर ते ऐंशी टन माल तुमचा. बर, टोटल लागवड किती क्षेत्रामध्ये केली आहे आपण?
हम्म. तीन एकरामध्ये केलेले आहे.
बर, म्हणजे सरासरी पाहायला गेलं तर वीस पंचवीस टन एकरी तुम्हाला
पंचवीस टन सरासरी बसतो.
पंचवीस टन एकरी ॲव्हरेज पडतंय.
हम्म. होय.
बरं, लागवड करण्यापूर्वी शेताची मशागत तुम्ही कशा प्रकारे केली होती?
मशागत काय, सुरुवातीला नांगरट करून घेणे, रोटर का मारणे. महत्वाचं म्हणजे शेतीला मशागत केल्यानंतर शेणखत घालणं गरजेचं होतं, शेणखत.
सेंद्रिय खत. हा,
पण ते आपल्या ज्यानं योग्य झालं नाही. आपण आणून साईडला ठेवलं, केळी बांधताना आपण शेणखत टाकलं. पण सुरुवातीला शेतकरी बांधवांनी केळी लागण करायच्या अगोदर मशागत करताना शेणखत
बर, शेणखत टाकायचं
शेणखत टाकणे गरजेचं
टाकणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. जमीन कशी असावी? म्हणजे जमीन काळी किंवा मुरमाड, कशा कशा प्रकारे जमीन
शक्यतो बरडाची जमीन असावी, मुरमाड जमीन असावी, पाण्याचा निचरा होणार जे पाण्याचे शक्यतो काळ्या रानात मुळी चाल घेत नाही,
निचरा होणार जमीन पाहिजे. बर, मग जास्त पाणी झालं तर मुळ पांढऱ्या मुळ चाळ करत नाही.
मग चाल घेत चाल करत नाही.
शक्यतो कशी की बाबा साधारण पाणी पाऊस पडला, पाणी जास्त झालं तर निचरा होणार याचा.
अं, लागवडीचा <clears throat> योग्य कालावधी कधी असावा किंवा कालावधी कोणता कोणत्या कालावधी लागवड करू शकतो?
जास्त मी काय सांगू शकणार नाही, पण मी स्वतः लागवड केली की ऑगस्ट बहार घेतलाय मी. आणि ऑगस्ट बहार हा ज्यावेळेस के केळी वेन होती त्यावेळेस एप्रिल मे चा दिवस असतात, त्यावेळेस केळी वाऱ्या कावदानामध्ये गावली जाते. रिस्की पिरियड मी घेतलाय, परंतु रिस्कतनं बाहेर निघलं की आपल्याला दर शंभर टक्के मिळणार आहे आहेच.
बरं. हे शंभर टक्के आहे.
त्यामुळे मी रिस्की पिरियड निवडला निवडतानाच, त्यामुळे वीस रुपये प्लस आज आहे, बावीस रुपये आपल्या दोन गाड्या गेलेल्या आहेत. वीस टन माल ऑलरेडी गेलेला आहे आपला.
बरं, म्हणजे तुम्हाला तुम्हाला सुरुवातीचा पहिला जो आपली कटिंग असते ते तुम्हाला बावीस रुपये पर- प्रमाणे जागा तुम्हाला रेट भेटलेला आहे.
हा मिळालेला आहे. हो.
आता झालं जमीन झाली, मशागत झाली, सुरुवातीला जे आपण लागवड केली ते दोन वळीमधलं आणि दोन रोपामधलं अंतर काय तुमच्याकडे होतं?
आता कसं आहे, दोन ओळीमधलं अंतर मी स्वतः साडेसहा बाय पाच ठेवले
दोन वळीतलं साडेसहा आणि दोन रोपामधलं पाच फूट.
आणि पाच अंतर, जेणेकरून लोकांनी सांगितलं मला सात ठेवा, पण जेणेकरून रोपांची संख्या वाढेल ह्या हिशोबाने मी एकरी
बरं, मग आपला एक एकरामध्ये एकूण किती अ, रो- रोपांची लागवड केली तुम्ही?
साधारण बाराशे पन्नास बसलेत माझे.
आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं की रोपांची निवड.
हम्म.
मग तुम्ही रोपांची निवड कशी केली?
त्यावेळेस ऑन the spot आपल्याला जैन कंपनीची रोपं मिळाली नाहीत, म्हणजे मिळत नव्हती, त्यामुळे आम्ही मायक्रोसनची सिलेक्शन केलं आणि आपल्याला मायक्रोसनची रोपं ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस मिळाली, अवेलेबल झाली, आम्ही लगेच लागण केली आणि रोपं सुद्धा मिळताना एकसारख्या क्वालिटीची आणि एक समान उंचीची रोपं मिळाली.
अवेलेबल झाली, समान उंचीची. बरं, म्हणजे पुढे तुम्हाला त्याचं काय अडचण आली नाही.
आणि मी रोपं शिल्लक ठेवली होती, म्हणजे तुटाळ्याला मी तुटाळ्याची रोप एकही लावलेलं नाही.
तुटा झालं त्यांचं.
पूर्ण बागेमध्ये माझ्या दहा फक्त अडतीसशे पन्नास मध्ये दहा तुटाळे आहेत आज.
बरं, म्हणजे सक्सेस रेट चांगला म्हणायचं.
सक्सेस रेट म्हणजे एकही तुटाळ मी परत लावलेलं नाही. दहा रोप माझ्याकडे छोटी मिळतील, नाहीतर एकही रोप नाही माझ्याकडे, मी तुटाळे लावलं नाही. मी
आता लागवड झाली, सगळ्यात महत्वाचं याचं खत नियोजन कसं केलं तुम्ही याचं
खत नियोजन करताना साधारण माझं आतापर्यंत तीन बेसल डोस झालेत, तीन बेसल डोस झालेत. बेसल डोस टाकताना मायक्रोन्युट्रियनचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे.
वापर केला?
प्रत्येक डोस मध्ये मी मायक्रोन्युट्रियन वापरलेला आहे. केळीला पिकामध्ये आपल्याला काय कमी, आपल्या शेतात काय कमी आहे हे आपल्याला लक्षात येत नाही, त्यामुळे मातीचे परीक्षण करून घेऊन आपल्याला शेतीला काय गरज आहे हे देणं आपल्याला गरजेचं आहे.
बरोबर आहे. बरं, बेसल डोस मध्ये काय काय वापरलं तुम्ही
बेसल डोस मध्ये आपण दहा सव्वीस युरिया, पोटॅश, मायक्रोन्युट्रियन चोवीस चोवीस आणि निंबोळी पेंड, बरोबर आहे. अशा प्रकारे आपण डोस बेसल डोस टाकला.
आणि याच्यासोबत तुम्ही अं, शेणखत काय काय दिले किंवा शेणखत प्रमाण किती ठेवलं होतं?
शेणखत मी माझ्या प्लॉटमध्ये साधारण एकरी चार टेलर अशा हिशोबाने बारा टेलर, मोठे चार टेलर असे बारा टेलर मी शेणखत घातले.
मोठे चार टेलर असे बारा चार टेलर आपण टाकलेले.
हम्म.
आता लागवड झाली, शेणखत झालं, पाणी नियोजन कसं तुमचं होतं? ड्रिपने दिलं का?
पाण्याचे नियोजन ड्रीप पाण्याचे नियोजन ड्रीपनं शंभर टक्के आहे. उन्हाळ्यामध्ये मी पाटपाणी जशी गरजेनुसार खालू मोकळं पाणी दिलेलं आहे.
मोकळं पाणी,
ड्रीपचा विषय घेतला तर सुरुवातीला मला एका बाजूने ड्रीप होतं, वीस एम एमचं ड्रीप टाकले, एका बाजूने ड्रीप होतं. परंतु एका बाजूने झाडांना पाणी आणि आपण सोडलेलं लिक्विड अन्न व्यवस्थापन एकाच बाजूने मिळते.
औषध, अन्न व्यवस्थापन.
त्यामुळे प्रति शेतकऱ्यानं झाडाच्या दोन्ही बाजूने ड्रीप टाकणं गरजेचं आहे.
दोन्ही बाजूनी.
त्यामुळे मी टाकून घेतले, मला रिझल्ट अतिशय छान मिळाला.
तुम्ही ज्यावेळेस लागवड केली तर तुम्हाला असं कुठं जाणवलं की आपल्या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कीटनाशक किंवा रोग वगैरे कोणते आले का आपल्या बागेमध्ये?
रोग वर रोग वगैरे काय नाही, व्हायरसची एक दोन रोप मी एक दुसरा रोप मिळालं, त्यापेक्षा काय नाही जास्त.
कोणत्या प्रकारचे रोग म्हणजे अं, अडचण तुम्हाला रोग कोणत्या प्रकारे आले होते? करप्या वगैरे?
करप्या आला होता, करप्या मधल्या काळात करप्या जरा पावसाचं प्रमाण जास्ती होतं, पाणी मुळी थांबली होती, त्यावेळेस करपा दिसला.
हम्म. बरं, मग त्याला कोणता स्प्रे घेतला होता तुम्ही?
त्यावेळेस नेटिव्हचा स्प्रे घेतला होता पूर्ण बागेत.
बरं. बाकीचं बुरशी वगैरे काय लागणे?
ते काय कंपल्सरी चालूच असते, त्याचे काय रेग्युलर बुरशीनाशक बुरशी हे गाडावरती स्प्रे चालू असतात, बागेमध्ये स्प्रे चालू असतात, मच्छरचा स्प्रे घ्यावाच लागतोय.
बुरशीनाशक त्याला फवारा लागतोच.
केअर तर केलेच, फूट केअरची गरजेचं आहे. त्या कमळामध्ये इंजेक्शन करणे, झाडाची कमळाची घडाची स्वच्छता करणे,
फ्रूट केअर मध्ये काय केलं नेमकं तुम्ही त्याला?
कमळामध्ये इंजेक्शन करून म्हणजे ते आपल्याला जास्त माहिती नाही, आपण ते जे माणूस अवेलेबल होईल त्या माणसाकडून ते कमळामध्ये इंजेक्शन करून घेणे, ते घडाची वाढ चांगली होण्यासाठी, निर्जंतुकी होण्यासाठी.
बरोबर. हम्म. वाढ चांगली होण्यासाठी. बर.
हम्म हा हम्म
आता हा जो घर आहे, ज्यावेळेस तुमची इथं कटिंग झाली तर सरासरी तुमचं घर आहे, एक घर किती किलो पर्यंत गेलेलं आहे?
साधारण ऑन अँड ॲव्हरेज एक घर, एखादा घर पस्तीस किलो बी भरतो, एखादा घर वीस किलो बी भरतो. ऑन अँड ॲव्हरेज मला पंचवीस किलो बसतो.
पंचवीस किलो पर्यंत झालेलं आहे.
हा बसतो.
आता हा जो घर बघतो आपण, जे शाईन म्हणा किंवा जाडी म्हणा, चकाकी, याच्या पाठीमागे रहस्य काय?
हा हम्म कसं आहे, रानाची क्वालिटी सगळ्यात महत्वाचा विषय. जी निचरवणार रान पाहिजे, जी आपण सोडतोय तेच पिकाने घेतलं पाहिजे.
निचरा होणार रान पाहिजे,
मग तीच पिकानं जे फळा पिकाने घेतले तीच फळात उतरवलं.
फळामध्ये उतरणार आहे. बरं, म्हणजे तुम्ही लागवड केल्यापासून तुमचं जवळपास एक दहा ते अकरा महिन्यात तुमचं पहिली तोडणी झालेली आहे,
हो, अकरा महिन्यात दोन तोडणे झालेत माझ्यात.
दोन तोडणी झाले आहेत. मित्रांनो, तसेच आपल्यासोबत अं, दादाश्री हायटेक नर्सरीचे मालक आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊयात की त्यांच्याकडे या मायक्रोसन कंपनीच्या तर्फे त्यांच्याकडून आपल्याला केळीची योग्य अशी रोपं मिळतात. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार, मी मनोज जाधव, दादाश्री हायटेक नर्सरीचे मालक.
आपल्याकडं मायक्रोसनची केळीची रोपं मिळतात, तर त्या रोपावर थोडी माहिती सांगा, त्याची क्वालिटी कशी आहे काय?
नमस्कार. मायक्रोसन ही मूळची हैदराबादची कंपनी आहे. मायक्रोसन जी नाईन बायोप्लांट म्हणून कंपनीचं नाव आहे. तर त्याच्यामध्ये मायक्रोसन ह्या व्हरायटीचं म्हणणं म्हणजे असं आहे की जे केळीमध्ये वरची फणीची संख्या आहे त्याच्यामध्ये त्याची संख्या केळी दुसऱ्या दुसऱ्या कंपनीपेक्षा थोडीशी जास्त आहे. त्यामुळं घडाची जरी लेंथ लेंथ चांगली पडती, प्लस घडाची लांबी जास्त होती, वजन भरायला घड्याचं वजन चांगलं येत आहे आणि रोप देताना आपण निरोगी आणि चांगलं रोप देतो, एक समान वाढ असणार.
आतापर्यंत तुम्ही या शेतकऱ्यात तुम्ही रोपं पुरलेत, पण अजून जे तुमचे नवीन शेतकरी आहेत त्यांचा अनुभव काय आहे?
आतापर्यंत आलेला अनुभव म्हणजे मागच्या सीझनमध्ये सुद्धा आपल्याकडे साधारण एक दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांनी रोपं घेतलेली आहेत. आपण त्यांचे प्लॉट व्हिजिट सुद्धा केलेले आहेत. रोपांची वाढ चांगली आहे. रोपांमध्ये प्रत्येक सगळं सर्व रोपांची समान वाढ आहे आणि बुंदा चांगला आहे, लेंथ केळांची चांगली आहे, त्यामुळे वजन चांगलं येत आहे. त्याच्यामधून शेतकऱ्यांना आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी रोपं घेताना खात्रीशीर आणि खात्रीच्या माणसाकडून घ्यावी की जेणेकरून शेतकऱ्याची कुठलीही फसवणूक होता कामा नये. त्यासाठी आम्ही कधीही उपलब्ध करून देतो रोपं, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आणि जिथं पाहिजे तिथं. आणि रोपं ही कंपनी चांगली आहेत.
मित्रांनो, शेतकऱ्यांचे तर आपण म्हणणं जाणून घेतले, पण सगळ्यात महत्वाचं की आपण जी लागवड करतो ती जे आपण रोपं निवडतो ते रोपं सुद्धा आपल्याला निरोगी आणि चांगली एक समान उंचीची एका वयाची आपल्याला रोपं मिळणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे मायक्रोसन कंपनीचे केळीची रोपं जर पाहिजे असेल तर व्हिडिओ दिलेल्या नंबरला कॉल करू शकता. तर तसं आता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की तुमचा अनुभव किंवा तुमचं मेसेज काय शेतकऱ्यांसाठी,
आम्ही आता पारंपरिक शेती ऊस शेती करत होतो. ऊसाला साधारण चौदा पंधरा महिने लागतात, अठरा एकोणीस महिने पैसे यायला लागतात. तर बावीस महिन्यापर्यंत आपण केळीची दोन पिकं काढू शकतो असं एकंदरीत आता आत्मविश्वास आलाय आपल्याला.
आणि
साधारण बारा ते तेरा महिन्यात पहिलं पीक जाते, सात महिन्यात परत खोडवा पीक येऊ शकते, परत एक दहा महिन्यात आपल्याला दुसरं पीक जाते.
खोडा पीक घेऊ शकतं
साधारण चोवीस महिन्यात तेवीस महिन्यात आपण दोन पिकं चे पैसे घेऊ शकतोय.
घेऊ शकतो आणि उत्पन्नाचा विचार केला तर
आणि उत्पन्नाचा विचार केला तर नक्की ऊसापेक्षा आपण पुढे आहे.
आता सध्या तुमचं जे म्हणतो तुम्ही बावीस तेवीस रुपये रेट भेटलाय, सरासरी तुमचा पण वीस रुपये पकडू शेवटपर्यंत, तुम्हाला एकरी उत्पन्न काय सांगू शकता आता?
हा, माझं एकरी उत्पन्न साधारण पाच प्लस होऊ शकतं.
पाच लाखापर्यंत तुमचं उत्पन्न होणार प्लस सरासरी असे जास्त होणार, पण आपण तीन एकराचा हिशोब केला तर पाच ते सहा लाख रुपये तुम्हाला एकरी मिळणारच.
प्लस प्लस हा हा जास्तच होणार, कमी. हा पंधरा एकरी एकरी मिळणार. काय ऊसात आता सत्तर ऐंशी टन जरी ऊस निघाला तरी सायंत्रिक अठरा दोन लाख रुपये ऊसाचं मिळू शकतं.
त्यात खर्च वजा करता आपल्याला एक लाख रुपये राहतात.
त्यातनं दीड लाख दीड लाख रुपये ऊसाचे राहतील. पण केळीत खर्च जास्त आहे, पण उत्पन्न पण शंभर टक्के जास्त.
बरं, आता शेतकऱ्यांचा जे मार्केटचा विचार केला तर कमीत कमी किती रेटपर्यंत शेतकरी टिकू शकतो या केळीमध्ये
दहा रुपये कमीत कमी रेट जरी असला तरी परवडते.
तरी शेतकऱ्याला परवडतं?
ठीक आहे मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे जिद्द, चिकाटी आणि मेहनत हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही जिद्द, चिकाटी, मेहनत जर घेतली तर तुम्हाला बाकीच्या कोणत्याही पिकापेक्षा केळी या पिकामध्ये नक्कीच तुम्हाला परवडणार आहे आणि नक्कीच तुमच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होणार आहे. हे होते डॉक्टर गावंदरे आणि अं, दादाश्री हायटेक नर्सरीचे मालक मनोज.
Sunil,
तर अं, शेतकऱ्यांना जर तुम्हाला काही गायडन्स हवा असेल तर व्हिडिओमधील नंबरवर कॉल करा आणि केळी या पिकाबद्दल सर्व काही माहिती तुम्हाला मिळून जाईल. आपण आम्हाला जी माहिती दिली दोघांनी त्यावर तुमचे धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीस तुमच्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
thank you.